विश्व 24 न्यूज हर पल आपके साथ आदरणीय आदरणीय माननीय शरद पवार साहब सन्मान्य बाळासाहेब थोरात जी, रोहितजी व्यासपीठावरील सर्व महाविकास आघाडीचे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना अन्य पक्ष आणि या तळपत्या उन्हा इंदापूरला बाळासाहेब थोरांच्या थोरातांच्या ओळखीच्या पटांगणात जमलेले सर्व बांधवांनी शेतकरी बांधवांनी आपण बराच वेळ इथे बसलेला आहात थांबलेला आहात ऊन आहे आम्हाला बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे लोक जेव्हा उन्हात बसलेले असतील तेव्हा त्यांचा जास्त अंत पाहू नका पण आपण इथे एका विचारानं बसलेला एका भूमिकेतून बसलेला आणि मला आनंद आहे की इंदापूरला सुप्रियाताईच्या प्रचारासाठी मला इथे येतात मग मी मी आहे आणि एक गोष्ट इथे स्पष्ट दिसत आहे जी रोहित दादाने सांगितली सुप्रिया ताईने सांगितली पायाखालची वाळू सरकली की माणूस दहशतवादाचा मार्ग असा माणूस घाबरला समोरचा पराभवाची भीती वाटायला लागली ला। लोक आपल्याला स्वीकारणार नाही ना त्याच भय वाटायला जाणार की मग तो मोदीचा मार्ग सुरू <laughs> की धमक्या द्यायच्या धमक्या द्यायच्या पोलिसांचा वापर करायचा बरं धमक्या कशा देतात आम्हाला माहिती आम्ही आयुष्यभर धमक्या देतच आलेलो आहोत <laughs> तुम्हाला धमक्या नवीन असतील आम्ही धमक्या घेतो सुद्धा धमक्या देतो सुद्धा त्याच्यामुळे धमक्या वगैरे हा जो प्रकार सुद्धा या भागात चाललेला आहे हा दर्पोक पण आणि धमक्या समोर येऊन उन कोणी दे, देत नाही धमक्या नेहमी फोनवर दिल्या जातात आवाज बदलून पण महाराष्ट्राला असे आवाज बदलून धमक्या देणाऱ्यांची आता काळजी नाही तुमचं अस्तित्व फार थोडं आहे तुम्ही बारामती धमक्या देतात पण तुम्हाला मुंबईत यायचं हे लक्षात मुंबईला यायचंय ठाण्याला यायचं आहे रस्ता आमचाच आहे ना कोणाला धमक्या देत आहे पवार साहेबांच्या माणसाला धमक्या देत आहे की शिवसैनिकांना धमक्या देत आहे कोणाला धमक्या देत आहे धमका आम्ही घाबरणाऱ्या लोकांना ही मर्दांचे सभा नामर्द होते डरप होते ते गेले पण या धमक्या पोलीस स्टेशनला फोन खोटे गुन्हे आज सकाळी सुप्रिया ताईजनी मुंबईला एक भाषण वाचलं की त्या म्हणाल्या की मलाही भीती वाटते की मलाही अटक अटक करू शकता रोहितदाला युगेंद्रला अडवून सांगितलं जात की तुम्ही प्रचार करू नका अरे तुम्ही तुमच्या हिंमत असेल तुम्ही तुमचा प्रचार करा आणि निवडून येऊन दाखवा बारामतीमध्ये ही लढाई बारामतीची बारा नाही लढाई महाराष्ट्राची बारामतीमधली लढाई ही महाराष्ट्राची लढाई आहे महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे ही फक्त पवार साहेबांची आणि सुप्रियाताईची लढाई नाही आम्ही इथे वारंवार येतो सुप्रियाताईच्या प्रचाराला आम्ही इथे फार कमी वेळ आलो या आधी आम्हाला माहिती आहे की तिथे प्रचाराची गरज नाही आताही नाही प्रचाराची गरज पण ही तुमची दादागिरी हा तुमचा दहशतवाद या तुमचा ठम आणि बारामतीचं कोणी गुजरात जर पाहत असेल तर इथे शिवसेनेचा भगवा झेंडा ठामपणे उभा राहील आणि मग ते आपण सांगितलं आमच्याशी गुजरात आमचं गुजरातशी भांडण नाही गुजरातची जनता गुजराती व्यापारी असतील सगळे एकत्र मुंबई महाराष्ट्र देशात काम करतो पण सध्या जी वृत्ती आहे त्या वृत्तीला कुठेतरी हा पायबंद घातला पाहिजे माणूस राजकारणातला विकासावर बोलतो विकासावर मत मागतो आपण केलेल्या कामावर मत मागतो धमक्या देऊन जे मतं मागतात त्यांनी गेल्या काही वर्षात विकास केला नाही याचा मी हा तर सरळ असतो तुम्हाला धमक्या द्यायची वेळ काय येत याचा कारण लोक तुमच्या बरोबर नाहीये लक्षात घ्या देवेंद्र फडणवीस तुमच्या सगळ्यांचे नेते आहेत <laughs> देवेंद्र फडणवीस हे परवा काय म्हणाले मी पुन्हा आलो आणि कसा आलो तर दोन दोन पक्ष फोडून आलो काय क्वालिफिकेशन <laughs> राजकारणातला माणूस सांगतो मी रस्ते केले मी इमारती बांधल्या मी इस्पितळ बांधली मी लोकांना शिक्षण दिलं मी लोकांना आरोग्यविषयक सुविधा दिल्या बरं का मी लोकांचं जीवन मानून चाललो आणि म्हणून मी राजकारणामध्ये आहे पण हे महाशय म्हणता मी आलो दोन दोन पक्ष फोडून आलो मी त्यांना सांगू इच्छितो चार महिन्यानी देशातलं सरकार बदलणार आहे आमची गॅरंटी आहे महाराष्ट्रात तुम्ही आणि केंद्रात मोदी नसेल सत्ता आमच्याकडे असेल तुम्ही पक्ष फोडले ते ईडीआय आणि सीबीआयच्या दहशतीवर फोडले ही यंत्रणा उद्या आमच्या हातामध्ये येणार आहे तुमचा पक्ष शिल्लक राहतोय का पहा लक्षात ठेवा आमचे मित्र इथे हर्षवर्धन पाटील साहेब मग अशी बाळासाहेब नाही त्यांची आठवण झाली त्यांना शांत झोप लागते पण मला वाटत नाही गेल्या काही दिवसापासून ते शांत झोपले असते त्यांना शांत झोप लागू अशी मी प्रार्थना करतो पण जर त्यांना स्वाभिमान असेल जर मराठी म्हणून अस्मिता असेल जर या महाराष्ट्रावर प्रेम असेल तर या महाराष्ट्राच्या अस्मितेला आग लावण्याचा प्रयत्न सुरू असताना कोणत्याही मराठी नेत्यानं आणि मराठी माणसानं शांत झोपू नये अशा प्रकारचं जो आज शांतपणे झोपला तो महाराष्ट्राचा दुश्मन आहे महाराष्ट्राला आग लावण्याचा प्रयत्न सुरू आहे महाराष्ट्राच्या अस्मितेला चूड लावण्याचा प्रयत्न आहे आणि तुम्हाला जर शांत रूप लागत असेल अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं तुम्ही या मातीतले मराठी माणूस म्हणून सांगायला लायक नाही म्हणून मग त्यांना आव्हान आहे उतरा मैदानात या महाराष्ट्रासाठी या मराठी अस्मितेसाठी त्यांच्या मनातली अस्वस्थता अलीकडे आम्हाला जाणवते त्यांच्या जीवनातली शांतता भारतीय जनता पक्षाने खतम करून टाकली हा पक्ष नाही फक्त दोघांना शांतपणे दिल्लीमध्ये आणि पुढल्या काही काळामध्ये त्यांना आपण गुजरातला पाठवू तिथे शांतपणे झोपा नाहीतर तिथे केजरीवाल गेले जिथे हेमंत सोरेन गेले ज्या तुरुंगात आम्हाला ठेवलं त्या तुरुंगात तुम्हाला शांत झोप लागेल जे आम्ही तुम्हाला गॅरंटी शेतकऱ्यांचा <प्राश्णा> प्रश्न कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर प्रश्ना ते मग आजपासून आपण बोलतो आहोत साहेब बोलतील सुप्रिया ताई बोलल्या हा तरुण कार्यकर्ता गळ्यामध्ये कांद्याचं माळ आणि दुधाचं ना ला भाव आहे आणि आमच्या कांद्याला भाव नाही आमच्या कष्ट करायच्या मालाला भाव नाही मोदीने काय सांगितलं होतं दोन हजार चौदा साली नाही तो खातोच आहे मोदीने सांगितलं होतं कि की शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही डबल करू दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी म्हणत होते की की आमदनी मैं डबल करू न मी असं म्हणतो आम्हाला ते अच्छे दिन नको आहे दोन हजार चौदाच्या आधीच्या अच्छे दिन आम्हाला परत द्या तुमच्या अच्छे दिन आम्हाला नको आहे आणि त्यासाठी ही लढाई मित्रांनो या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी मजबूती पुढे चाललेली कोणाला वाटत असे मग शिवसेनेतले असतील काँग्रेस पक्षातले असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले असतील की आम्ही गेल्यामुळे आमचा प्रवास थांबला राजकारण थांबलो सगळं काही आणलं असं नाहीये अजित पवार गेल्यामुळे झाडाचं पाणी हल्लं नाही एकनाथ शिंदे गेल्यामुळे शिवसेना अधिक मजबूत झाली आणि अशोक चव्हाण गेल्यामुळे आदर्श टॉवर काय खाली आला नाही तो तसा <laughs> आणि प्रभू श्रीरामाचं मंदिर जे शिवसेनेमुळे निर्माण झालं अयोध्येत त्याची प्राण प्रतिष्ठा नरेंद्र मोदीने केली तिकडे जाऊन तू राम त्या तुम्हाला मत देणार नाही अशा प्रकारचं वातावरण यात शिककंच सांगेन या विश्वात रामकृष्ण ही आले गेले तयाविना जगना आढळून कोणी सदो तिथं सुतक धरले मग काय अटकले माझिवाय अजित पवारांनी सांगा कोणी तुमच्याशिवाय हा ही बारामती आणलेली नाही हा महाराष्ट्र आणलेला नाही पण यापुढे जे सोडून गेले महाविकास आघाडीतून त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या राजकारणामध्ये ही जनता अडथळे आणल्याशिवाय राहणार नाही तेव्हा एक निर्णय आपण घेतला पाहिजे रोहित जे गेले ते गेले त्यांच्याशिवाय आपण पुढे निघालेलो आहोत त्यांच्याशिवाय ही जनता आपल्या पाठीशी आहे आणि या जनतेला आता आपल्याला पुन्हा फसवायचं नाही शेतकऱ्यांचे संपूर्ण जबाबदारी महाविकास आघाडी असताना या सरकारने घेतली आज या देशाला कृषी मंत्री तो माहीत नाही आज या लोकांना वाटतं साहेबच कृषी मंत्री आहेत राज्याचे देशाला कृषी मंत्री आहे का आज मला अजूनही आठवतं त्या काळामध्ये साहेबांनी एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडीच्या सरकारनं दोन लाखाचे कर्ज माफी केले होते सरकारला विसरता येणार नाही या बारामतीमध्ये ही लढाई जी आपण करतो मगाशी म्हणालो ही महाराष्ट्राच्या अस्मितेची एकेकाळी आम्ही सांगत होतो सेनापती पापट सांगितलं होत महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले मराठा विना राष्ट्र न चाले खरा वीरवाईरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा या भारताचा बारामतीमध्ये शरद पवार साहेबांच्या जागा राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा